भाई? या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला आलात ना या बाबांपुढे बसा देवा माझा नवरा मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेकरा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात मग माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू कळी घ्या आणि या बाळिकेचा नवरा ठिकाणावर येऊ हो द्या <laughs> बाबांप देवा माझ लग्न होऊन सात वर्ष झाली माझी मुलबाळ नाही मला एक द्या बस काही नको मला एवढीच पण पाच खेटी दरबारात घालावं लागते घालून बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे अमेरिकेची इच्छापुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा टिम्पल गोष्ट हाय लय सिंपल हगे अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला सांगते आणू नको विसरून जाऊ नको वेळ वे लावू नको हे बस बस बाबा पुढे बस बाबा मला रात्रीची झोप येत नाही नुसती क्रिकेटच स्वप्न करतात आणि मी तेच करू शकतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाला आता सगळं व्यवस्थित आहे नकोस अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब असं तुला मी ताईत बनवून देतो <laughs> जय श्री नाही ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंदर बोल विस्के आता आणतोस का नंतर बोल नको काय मी गावठी पित नाही आगे येत आहेत आणि चल चल घाई घाई बरं पाहू नको वेळ लावू नको सुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील